नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण करणार आहे गावाकडच्या पद्धतीची हरभऱ्याची भाजी. तर त्यासाठी इथे मी आतपाव हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, गावाकडनं आणली होती हरभऱ्याची भाजी. तर ही मी आता अशा प्रकारे झटकून घ्यायची ही आपल्याला भाजी, कारण त्यातले काय असेल घाण किडे वगैरे बाहेर पडतात, त्यामुळे अशा प्रकारे आपण आळ्या वगैरे असतात कारण की ह्या भाजीमध्ये जास्त, त्यामुळे अशी झटकून घ्यायची ही भाजी चांगली. आणि ह्याची देठं पण काढून घेतलेली आहेत मी, मोठी जाड जाड असे देठं, जास्त घ्यायचे नाही देठं ह्याची आपण. अशा प्रकारे मी देठं काढून घेतलेली आहेत. तर इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आठ दहा, अशा टेचून घ्यायच्यात किंवा बारीक पण चिरून घेऊ शकता. दोन तीन मिरच्या घेतल्यात हिरव्या बारीक करून. इथे दीड चमचा तेल घ्यायचं आहे कढईमध्ये, असे बारीक टेचून घेतली मी लसूण आणि मिरच्या पण घेतल्यात अशा. आता हे तेलात आपण हे इथे लसूण टाकणार आहे. तेल थोडं जास्तच गरम झालेलं आहे. मिरची पण टाकून घ्यायची. आता आपण इथे ही भाजी टाकून घ्यायची. भाजी आपण धुवून घेणार नाही आहे, कारण की हरभऱ्याची भाजी धुवून घेत नाही, ही गावाकडच्या पद्धतीने मी भाजी करते. तर ही चांगली मिक्स करून घ्यायची. थोडी इथे पाण्याचं मी चित्र दिलेलं आहे, थोडंसंच घ्यायचं पाणी, कारण खाली लागावी नाही भाजी म्हणून. आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि चांगली हलवून घ्यायची आणि झाकण टाकून आपण दोन तीन मिनटं ठेवायची बारीक गॅस करून. आता इथे दोन तीन मिनटं झालेली आहेत. असं पाणी सुटतं, हे चांगलं अजून हलवून घ्यायचं आहे. असं साधारण दहा मिनटं लागतात बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी शिजवायला. परत झाकण ठेवून घ्यायचं आहे. अजून दोन मिनटांनी मी झाकण उघडून हे केलेलं आहे, बघितलं आहे. आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर शेंगदाण्याचं कूट टाकायचं, त्यामुळे छान चव लागते शेंगदाण्याच्या कुटाने. तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालतं, अशी पण भाजी खूप छान लागते नुसतीच. त्यामुळे ही अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान लागते. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर इथे आपली भाजी झालेली आहे अशा प्रकारे इथे. आता हे व्हिडिओ आमचे गाव गावाकडचे आहेत. ह्यांच्या आत्याच्या मुलीने आम्हाला बोलवलं होतं भाजी खोडायला. गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे, तर मी हा टाकला आहे. म्हणलं आपण पण भाजी निवडली होती, त्यामुळे आपण टाकावा हा व्हिडिओ म्हणून मी टाकलेला आहे. तर सांगून गावाला गेलो होतो आम्ही, खूप छान वातावरण होतं थंडीच्या दिवसामध्ये, खूप छान वाटतं शेताकडे पण जायला. तर मा माझ्या नंदा, मी, माझी जाव असे आम्ही गेलो होतो सगळ्याजणी. खडकवासल्याच्या इकडे सांगरून म्हणून गाव आहे, तिकडे गेलो होतो आम्ही.
त्यांची सून वगैरे पण होते. आम्ही छान भाज्या खुडल्या प्रत्येकीने. हा आमचा लहान मुलगा आहे, तो पण आला होता. माझा लहान मुलगा आहे हा. तर असे आम्ही फोटो वगैरे काढले. त्यांनी आम्हाला छान जेवण वगैरे केलं होतं. खूप छान वाटलं त्या दिवशी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?
मार्गशीर्ष असल्यामुळे घावना घावण केले होते आणि मग पावट्याची भाजी केली होती. खूप छान वाटलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला माझा तो नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.